Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
भारतीय जनता पक्ष वन नेशन वन इलेक्शन करण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून प्रयत्न करतोय. भाजपने निवडणूक जाहीरनाम्यात सुद्धा या संदर्भात आश्वासन दिले होते. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती देखील नेमण्यात आली. गुरुवारी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली वन नेशन वन इलेक्शनला मंजुरी देण्यात आली. तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय? देशभरातील सर्व राज्यात लोकसभा आणि विधानसभा तसेच स्थानिक महानगरपालिका आणि पंचायती निवडणुका एकाच वेळी घेणे. सध्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका स्वतंत्रपणे घेतल्या जातात, एकतर 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर किंवा विविध कारणांमुळे सरकार स्थगित झाल्यावर. परंतु वन नेशन वन इलेक्शन अंतर्गत देशभरात लोकसभा आणि विधानसभेसाठी दर 5 वर्षांनी एकदाच निवडणुका होतील. वन नेशन वन इलेक्शन बनवण्याची पहिली पायरी म्हणजे राज्यांच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकांची समजुळवणी करणे. दुसरी पायरी म्हणजे पंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुका राज्य विधानसभा आणि लोकसभांशी अशा प्रकारे समक्रमित करणे की लोकसभा आणि राज्यसभा निवडणुका घेतल्यापासून 100 दिवसांच्या आत पंचायत आणि नगरपालिका निवडणुका घेतल्या जातील. पण हे होण्यासाठी किमान अर्ध्या राज्यांना तरी मान्यता द्यावी लागेल. भारतात वन नेशन वन इलेक्शनची अंमलबजावणी करण्यासाठी समोर अनेक आव्हाने आहेत. देशाचा आकार आणि प्रदेशांमधील विशाल सांस्कृतिक आणि जिओग्राफिक फरक लक्षात घेता निवडणूक चक्र समक्रमित करणे किंवा बदलणे तसेच घटना दुरुस्तीशिवाय भारतात वन नेशन वन इलेक्शन लागू करणे शक्य नाही. आणि ही दुरुस्ती सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सरकारांनी व प्रमुख राजकीय पक्षांनी मंजूर केली पाहिजे. वन नेशन वन इलेक्शनचे सर्वात मोठे आव्हान म्हणजे वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभांच्या अटी लोकसभेच्या अटींशी समक्रमित करणे. एखादे राज्य किंवा अगदी केंद्र सरकार त्यांचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच विविध कारणास्तव स्थगित केले जाते, तेव्हा आणखी एक मोठे चॅलेंज निर्माण होते. अशा स्थितीत इतर सर्व राज्यांना नव्याने निवडणुका घेण्यास सांगणे शक्य नाही. सध्या तरी वन नेशन वन इलेक्शन विधेयकाला मंजुरी मिळाली असून संसदेच्या सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात सरकार यावर शिक्कामोर्तब करण्याची शक्यता आहे. पुढे काय होते हे आपल्याला समजेलच. तुम्हाला वन नेशन वन इलेक्शन बद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. अशाच व्हिडिओसाठी झेप मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.